सर्व उपस्थित मान्यवरांना सहान थोर माझा विनम्र प्रणाम, नमस्कार. 3 महिन्यापूर्वी आज रिबीन कापल्या तिथे, तसं रिबीन कापताना 10 बाय 10 फुटाची खोली होती एका हिंगणघाट गावी आणि तिथे एकाने फटाका फोडला. आजही इथे फटाके फोडलेत मग, पण ते एका बंद खोलीत जर तुम्ही 10 बाय 10 फुटाचा फटाका फोडला, तो अनार होता, अनारच्या ऐवजी रिमोटने तो फटाका झाला. तर माझे दोन्ही कान गेलेत आणि माझा आवाज गेला. 3 महिने मी अंथरुणावर होतो. पण उदयनी धमकी दिली, गेले कित्येक वर्ष तुम्हाला माझा फोटोसुद्धा कधी पेपरमध्ये दिसणार नाही. मग मी का आलो? आणि आज एक एक महनीय व्यक्ती, नाना पाटेकरला महनीय मी म्हणत नाही, त्यांनी एक मला पहिल्या आयुष्यात जे पत्र लिहिलेलं आहे ते पत्र केव्हा तरी त्याच्या परवानगीने मी पब्लिश करील. त्यात एकही शब्द नॉर्मल नाही, मागे शिवी, पुढे शिवी आणि एक शब्द नॉर्मल, असं ते पत्र 72 72 74चं पत्र त्याचं आहे. तर काही जीवनामध्ये काही गोष्टी होतात आणि ते सगळं सोडून कोकणातून तिथे आला. बाबा आमटे दंडकारण्यामध्ये माझे धाकटे भाऊ जिथे काम करतात तिथे मी काम करीत होतो, तिथे हा आला आणि यांनी हा बिलगला. बाबा आमटे 1000 दंडबैठका मारायचे. ते 2 बॉडी बिल्डर्सची ती भेट होती, पण त्यावेळेला कोणी फोटो काढलेला मला आठवत नाही. तो फोटो तसा आमचा संबंध. मग त्याची आई, मुलं, पत्नी सगळे वर्षानुवर्ष आनंदवनाशी संबंधित राहिलेत. तो येणार म्हणून मी येणार नव्हतो, पण त्यांनी परत चांगलं वागायचं ठरवलं म्हणून मी आलो, नाही तर मी येणार नव्हतो. आणि माशेलकर सरांची माझी तशी काही ओळख नाही, कारण ते कधी आले नाहीत. मग नाना तिथे का आला? इतके वर्ष तो मला शिव्या देतो, म्हणजे मी त्याला घाबरतो, अक्षरशः रॅगिंग करत होतो. मोठा आहे तो मान्य करतो, पण रॅगिंग करण्यामध्ये तो नंबर 1 आहे. तर मी आयुष्यात सिनेमा कधी पाहिला नाही म्हटलं तर तुमचा विश्वास बसेल का?
कुष्ठरोगी जेव्हा 57 साली सिनेमा थिएटरमध्ये सिनेमा बघायला गेलेत, माझी जाणीव जागृती झाली असेल तर मी बघितलं असेल तर आईवडील किंवा कोकणातले कुष्ठरोगी. 14 रुपयातून ती कहाणी सुरू झाली. आई त्यांच्याकरता पाणी काढायचं, कपडे धुवायलासुद्धा ते माणसं पाणी काढू शकत नव्हते. आता चांदा ते बांदा हे अंतर लक्षात घ्या, ती महारोगी तिथे कसे आले असतील. पोळपाट लाटणंसुद्धा त्यांना धरता येत नव्हतं. आणि 48-49 साली 14 रुपयातून ती कहाणी सुरू होते. आणि मी आज उदयकरता का आलो, पण हा एकमेव मंत्री आहे की ज्यांनी आनंदवनातल्या कुष्ठरोगांच्या समस्या जाणल्यात आणि त्यांना मदत करायची त्यांनी ठरवली. मदत करण्यापेक्षा मी पेन फ्रेंडशिप म्हणतो, PAIN pain friendship. आपली पत्रमैत्री असते. पुलं म्हणायचे की लेखण्यांची मैत्री ते दुखण्यांची मैत्री, तशी तिथे 60 उत्तराची कहाणी सुरू होती. आणि कुष्ठरोगी तिसऱ्या दिवशी तिथे सिनेमा बघायला गेले टुरिंग थिएटरमध्ये, तर ते थिएटर फिनाईलनी धुवून काढलं. तर 67 साली पुलं तिथे प्रथम येतात आणि त्यांना मी असंच गमतीने सांगितलं की मी सिनेमा नाही पाहिला. आणि त्यांनी तिथे मुक्तांगण काढलं. आणि कुष्ठरोग्यांना पहिलं नाटक भक्ती बर्वे, सतीश दुभाषी, दुसरं नाना पाहिजे जातीचे पासून त्यांनी प्रयोग तिथे केले. आठवतं का तुला? आठवतं त्यांना, अजूनही आठवतं. तसे हजारो प्रयोग तिथे लोकांनी केलेत, पण मी नाटक पाहिलं नाही. पण मी या ठिकाणी आलेलो आहोत. दोन प्रयोग, जगातले पहिले प्रयोग, त्याचं नाव स्वरानंदवन, कुसुमाग्रजींनी त्याचं नाव आनंदवन तुमच्या द्वारी असं ठेवलं होतं. पण मी रत्नागिरी पाहिलं नाही. पण आज ऑफिशियली उदयने बोलवल्यामुळे एक प्रतिसृष्टी मला इथे दिसली. राजकारणी टनानी मी लहानपणापासून बघितलेले आहेत, पण असा राजकारणी बघितलेला नाही. कारण याच्या बाबांनी 160 अंध अपंग कुष्ठरोगी आमच्या समूहामध्ये असतात. त्याचं नाव अशोक हांडेंनी स्वरानंदवन ठेवलं होतं. आणि पालीला याच्या बाबांनी आम्हा सगळ्या कुष्ठरोग्यांना जेवण दिलं. तेव्हापासूनचा तो संबंध त्याचा आहे. त्याचे गुरुजी, माझे गुरुजी परमपूज्य देसाई काका, आता ते 100 वर्षाच्या जवळपास असतील, 100.
मग तो त्यांचा मित्र आशुतोष ठाकूर असो, संदीप कातकडे असो, असे हजारो लोक त्यांचे तिथे यायचे. पण उदयला वाटलं की या कुष्ठरोग्यांच्या गरजा काय आहेत. या संस्थेने 114 वर्ष आपलं 75 वर्ष काम तिथे केलेली आहेत. त्या आनंदवनातली परंपरा आहे, आम्ही कधी कोणाला बोलवलं नाही, हारतुरे कधी टाकले नाहीत, माझा फोटोही तुम्हाला कधी दिसणार नाही. आणि यांना दुकानच नाही. वर्षानुवर्ष आमचा सगळ्यात मोठा गिराईक नाना पाटेकर होत आहे, त्यांनी सांगितलं नाही. त्याच्या अंगावरची सगळी कपडे हे पु ल देशपांडेंच्या अंगावरचे कपडे हे सगळे आनंदवनाचे असायचे. ॲडव्होकेट रावसाहेब शिंदे रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, त्यांनी प्रयोग तिथे केले श्रीरामपूर आणि सातारा इकडे, आणि आमचा माल विकून द्यायचा. पण नाना सगळ्यात मोठं गिराईक होतं. 20-20 हजार रुपयाचे कपडे तो घ्यायचा, लग्नाला वाढदिवसाला लोकांना प्रेझेंट तो आनंदवनाचे द्यायचा. असं कोणी जगात कोणी केलं नाही, एवढं काम नानांनी तिथे केलेलं आहे. त्याची पत्नी पोरं माझ्याकडे बरेच दिवस राहतही होते. पण हे जे नातं होतं, माशेलकर सर अजून तिथे आले नाहीत तेव्हा त्यांना कल्पना नाही. तर आज त्या तिघांच्यामध्ये मला इथे येता आलं. आवाज मी गोळी खाऊन परत कसं तरी आवाज काढला, पण हेच नाट्यगृह असेल, त्या इथे प्रयोग झाला, हेच नाट्यगृह आहे. तर या नाट्यगृहामध्ये एक आमचा प्रयोग सुरू होण्याच्या आधी यांना विचारलं पाहिजे, एक प्राध्यापक कोणीतरी आलेत आणि त्यांनी बाबा आमटेंवर कुसुमाग्रजांनी लिहिलेली संत कविता वाचली. ती इतकी अद्भुत होती. आणि तो कधी माझ्याशी त्यांनी मला, मी रत्नागिरीतून खूप लोक तिथे आनंदवनामध्ये येतात, त्यांना म्हटलं की त्या व्यक्तीचं नाव मला सांगा, कोण मराठी माणूस होता, त्यांनी ती संत कविता मुखोद्गत पाठ म्हटली. सतीश कामतनी लेख लिहिला होता तारे जमीपर वगैरे, तसं या ठिकाणी प्रयोग केल्याचं मला स्मरतं. पण मी रत्नागिरी अशी काही पाहिलेली नाही. पण आज मी जेव्हा प्रतिसृष्टी म्हणतो, मी एक कार्यकर्ता आहे. मी डॉक्टर स्वामीनाथनबरोबर 15 वर्ष भारत सरकारमध्ये होतो.
त्यामुळे मला मेहनतीची जाणीव आहे. आणि त्या ठिकाणी आनंदवनामध्ये MIDC 139 उद्योग, मीठ, साखर आणि तेल सोडून, तो कोकणातला प्रत्येक महारोगी तिथे मेलेला आहे, हे लक्षात ठेवा. मग हे अंतर कोकणातलं लक्षात ठेवा की चांदा आणि बांदा. ते या माणसाने आता प्रतिज्ञा केली आहे की मी कार्यकर्ता आहे, मंत्री असो वा नसो, जेवढं मला करता येईल तेवढं. माझ्या सुनेनी, ती आलेली आहे, ते सून हात वर कर, तिने मला जबरदस्तीने इथे आणलं. तेव्हा मी कधी कुठे कुठल्या कार्यक्रमाला जात नाही, पण उदयच्या कार्यक्रमाला मी मुद्दाम आलो. He is in the making. तो फार मोठा होणार आहे, त्याचं भवितव्य फार मोठं आहे, त्याच्या जीवनाची दिशा मी बघितली. खूप लोक कार्यकर्ते बाबा आमटे समाज जीवनात असल्यामुळे लाखो लोक, पु ल देशपांडे 36 वर्षे यायचे, कुसुमाग्रज असो, वसंतराव देशपांडे, कुमार गंधर्व, महारोगाच्या लग्नाला मंगलाष्टकं म्हणायला तिथे लोक राहायचे. आणि आनंदवन बंद करणं हे आमचं मिशन स्टेटमेंट आहे. त्यामुळे ते सामाजिक तुरुंग आहे, स्वेच्छा तुरुंग आहे, त्याचा मी जेलर आहे. माझ्यासारख्या जेलरला कोणी कधी बोलवत नाही. पण एक माणूस मला पत्र लिहायचं, त्याला बाबांच्या कविता पाठ होत्या. तो म्हणाला की मी जेलमध्ये आहे, तिथे जेलच्या बाहेर एक महारोगी त्यांनी ठेवलेला आहे बरॅकमध्ये, कारण महारोग्यांना अरेस्ट करत नाही, अरेस्ट केलं की जेल संपावर जातं. आणि 1.25 कोटी लोक आपल्या देशामध्ये आहेत, एक ऑस्ट्रेलिया खंडा एवढे. हे कोण सांगतं? चीफ जस्टिस चंद्रचूड, ज्याला मी उदयसारखं अरेतुरे म्हणायचं. सुबोध खानविलकर आज भारताचे लोकायुक्त प्रमुख आहेत, धनंजय चीफ जस्टिस आहे. आणि ते सांगतात की 119 कायदे या रोगाच्या विरुद्ध आहेत आणि 1.25 कोटी लोक आपल्या देशामध्ये आहेत की ज्यांना जगण्या मरण्याचा अधिकार नाही. तर आनंदवन ही जी संस्था आहे त्यांनी 11 लाख कुष्ठरोग्यांशी डील केलेलं आहे. याच्या जवळपास जाणारा आकडासुद्धा जगात कुठे नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि त्या ठिकाणी धर्म नाही. परमपूज्य दलाई लामा तिथे वारंवार येतात, आता ते 90 वर्षाचे झालेत. तिथे कालेखा नावाचा माणूस होता, ज्याला धड जेवता येत नव्हतं, तो तंट्या भिल्लाचे काम करायचा. त्यांनी लोखंडी ट्रंक केली होती. दलाई लामा 3 दिवस राहायचे, तेव्हा ते आरामात बघायचं की कालेखा कसं काम करतो. आपल्या आत्मचरित्रात त्यांनी कालेखाबद्दल लिहिलं.
बाबा आमटे म्हणायचे की परमेश्वर माझा पेशंट आहे, चालत नाही, बोलत नाही, गरिबांचं ऐकत नाही, त्याच्यावर उपचार करा. पण ते म्हणाले की गॉड is very busy, त्याचं काम पुष्कळ आहे, do it what you can do it yourself, don't delegate to God. पण अन्न हे आजचं अध्यात्म व्हावं. तुम्हाला भूक लागली, तुम्ही आईकडे जाता, बायकोकडे जाता, हॉटेलला जाता, भूक लागल्यानंतर कोणी चर्च, गुरुद्वारा, मशिदीमध्ये जात नाही. तर 1990 साली अशी 10 रुपयाची पत्र्याची पेटी कालेखानी तयार केलेली मी घेऊन इंग्लंडमध्ये जातो आणि जगातला सगळ्यात मोठा पुरस्कार बाबा आमटेंना असतो. ते कधी पुरस्कार घ्यायला जात नव्हते. त्याची किंमत $7 लाख होती. नोबेल पुरस्कारापेक्षा फक्त तो 1.5 पट मोठा होता. तिथलं प्राईम मिनिस्टर म्हणतो, "Are you Arab?" तर डोक्यावर हेडगिअर नाही. दुसरा डेप्युटी प्राईम मिनिस्टर म्हणतो, "Where are you coming from?" म्हटलं, "I come from India." पण तुमचे सगळे मंत्री तर असे बंद गळ्याचे हे घालतात. म्हटलं, माझा प्रोटोकॉल आहे, माझ्या इथे तयार झालेला आहे. तो त्यात माझा नाना दूध भाऊ आहे, त्याच्या अंगावर कधीही तुम्हाला चांगले कपडे दिसणार नाही. तो वर्षानुवर्ष हे आमचा सगळ्यात मोठा गिऱ्हाईक होते आणि त्याची जाहिरात त्यांनी केली. पण मी आज तर त्याला आता 50 वर्ष झाले म्हणून तो जाहिरात करायला केली. त्याच्या बायकोनी नीलकांती पाटेकर आणि प्रदीप वेलणकर यांनी कोकणातल्या कुष्ठरोग्यांवर फिल्म काढली होती. ते दोघेही त्या फिल्मचं नाव विसरून गेले की त्यांना ठेवायचंच नाही. तीन तीन एपिसोड्स होते ते. आज ती अवस्था 1.25 कोटी लोक आपल्या देशामध्ये आहेत, एक खंड. हे कोण सांगतं? धनंजय चंद्रचूड सांगतात. मी डॉक्टर स्वामीनाथन म्हणून त्यांच्याबरोबर 15 वर्ष भारताच्या प्लॅनिंग कमिशनचा मेंबर होतो, ॲडवायझर होतो. आणि आज 75 वर्ष, मला 78 चालू होणार. मला असं कधी वाटलं नाही की कुष्ठरोग्याचं काम परत करावं लागेल. त्यामुळे आज आम्हाला उदय सामंतचा एवढा मोठा आधार आला की हा सरकारी अधिकाऱ्यांना जायला सांगतो, जा तिथे बघा, त्यांचं काम बघा, त्यांना लोन नाही, सबसिडी नाही, आधार कार्ड नाही, कुठलं काही कार्ड नाही. आणि 1600 लोक अंथरुणावर आहेत आणि 1.5 कोटी अंध, कुष्ठ, अंध, अपंग, आदिवासी अशा सगळ्या लोकांना त्यांनी मदत केलेली आहे. म्हणून पुलंनी त्याला प्रतिसृष्टी असं म्हटलं होतं. आणि म्हणून मी आज बाहेर का पडलो, कारण तो चांदा ते बांदा त्यांनी नातं जोडलं म्हणून मी इथे आलेलो आहे. मी कुठल्याही पब्लिक फंक्शनला कधी कुठे गेलेलो नाही. जगभरातून मला बोलवण्यात येतं, पण मी कुठे गेलो नाही. मग तेवढ्याकरता, त्याच्याकरता मी आलो. तर तो आज असो नसो मंत्री किंवा, पण तो कार्यकर्ता म्हणून तो यापुढेही काम करेल, आमचा अँबॅसेडर म्हणून. त्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आनंदवनाचे कपडे घालायचा कधी कधी ती प्रयत्न कर नानापासून. <laughs> आम्हाला गिराईक माल विकायला आम्हाला सांगावं लागतं कधीतरी. बोल.